नमस्कार मैत्रिणींनो, Shree Sadguru collection तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी समीक्षा. तुम्हाला पहिला ह्याच्या अगोदर माझा जो लाईव्ह झाला, लाईव्ह पण म्हणजे यूट्यूबला झालेला, पण तो मी लगेच कट केला, त्याचा काहीतरी प्रॉब्लेम होत होता. मग एक व्हिडिओ अपलोड केला मी माझा ड्रेसेसचा आणि त्यानंतर आता मला ऑफर साड्यांवर द्यायची आहे. तर आता सध्याची ट्रेंडिंग सगळ्यात सुंदर साडी अशी नारायणपेठ तुम्ही बघू शकता. हा माझ्याकडे स्वतःकडे हा दुसरी वेळ बंच आलेला आहे. मी फक्त त्यांना बोललेली, ज्यांच्याकडून मी घेते ती डीलरला बोलली की मला फक्त एक बंच द्या, काय त्याचा रिस्पॉन्स आहे ते बघते. पण लिटरली खूप thank you, माझ्या मैत्रिणींनी वगैरे सगळ्यांनी हा जो नारायणपेठला जो प्रतिसाद दिला आहे तो खूप छान आहे. मी ही साडी सेलला 1250 रुपये, कारण बाहेर बघितलं तर 1350, 1400, 1500 अशी जो जो आपापल्याप्रमाणे देतोय, पण ही 1250 फ्री शिपिंगला मी साडी दिलेली. पण आता मी ह्याची थोडी ऑफर रेट म्हणून कमी करणार आहे. ही साडी तुम्हाला एक सिंगल साडी तुम्हाला 1150 फ्री शिपिंगला मिळेल. आणि जर तुम्हाला दोन घ्यायची असेल तर दोघांची 2300 होते, तर तुम्हाला दोन ही 2200मध्ये फ्री शिपिंगमध्ये मिळेल. म्हणजे एक साडी तुम्हाला 1100, म्हणजे आता तुम्ही बघा 1250वरून 1100पर्यंत येते जर दोन घेतलात तर. आणि ह्याच्यामध्ये कलर सुंदर आहे. हा तर सगळ्यात माझा फेवरेट कलर. मी स्वतःला सुद्धा अजून साडी काढलेली नाही आहे याच्यातली, मला हवी होती पण ती सुद्धा सेल झाली. आता ही सेकंड टाईम आली आहे, तर आता बघूया जर राहिली तर मी हा कलर मला घेईनच, पण मला ॲक्च्युली हा कलर हवा होता. हा एक आहे मस्त मोरपिसी, मोरपिसी पण बोलू शकते या पेट्रोल ब्लू कलर खूप सुंदर अशी आहे. मी आता ओपन करून दाखवत नाही आहे मैत्रिणींनो, कारण प्रत्येक ओपन केलेल्या साडीची घडी घालताना आणि त्यानंतर तशी ती बसत नाही आहे प्रॉपर. तुम्ही बघू शकता याचा लुक तर तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल, फक्त तुम्ही कलर बघून घ्या. जर तुम्हाला कलर आवडत असेल, हा आपला पैठणी कलर आहे, याच्यामध्ये तो सुंदर कलर आहे. हा नेव्हिश ब्लू कलर आहे, खूप सुंदर आहे. ह्याला अशी बॉर्डर दिलेली आहे ब्लूचीच, तुम्ही बघू शकता सुंदर असा. हा बघा कसा कलर वाटतोय, जो दिसतोय तसाच कलर आहे हा. हा सगळ्यांचा आपला बॉटल ग्रीन, खूप सुंदर. मी तुम्हाला फक्त कलर दाखवते, तुम्ही बघू शकता. हा आपला लाईट कोणता म्हणू शकता, लाईट ब्लू कलर पण म्हणू शकता. ड्युअल टोन मध्ये ही साडी जाते बघा, त्याचा शेड आहेत ना दोन दोन जातात. हा आपला सध्या ट्रेंडिंग कलर हा आणि आपला जो पैठणी कलर, हे ट्रेंडिंग कलरच आहेत, बघू शकता. हा एक आपला मेहंदी कलर मध्ये आहे. हा कलर जो सध्या व्हायरल मध्ये चाललेला आहे, हा एक कलर आहे, तो चिकू कलरला थोडासा लाईट डार्क कलर. हा आपला ऑरेंज कलर, सुंदर असे हे कलर, 8 कलर आहेत एकदम. हा माझा दुसरा बंच आहे 8 कलरचा. पहिला आलेला तो सोल्ड झाला आणि आता हा दुसरा आलेला आहे. त्याच्यामुळे मी ही साडीवर ऑफर दिलेली आहे, कारण आता प्रत्येकाला ट्रेंडिंगमध्ये घालायची गरज असते आणि जो तो बोलतो की आम्हाला नारायणपेठ द्या, हे द्या, ते द्या, आणि आपण ते जर महाग दिलं, कारण मला जर स्वस्त मिळत असेल तर मी समोरच्याला स्वस्त देणारच ना. त्याच्यामुळे मला जर समोरच्याने रिझनेबल प्राईस दिली तर मी सुद्धा समोरच्याला रिझनेबलच देणार. समोरच्याची आवड असेल आणि मी जर ती पुरवली नाही तर शेवटी आपण पण बिझनेस करतोय. प्रत्येक वेळेला आपल्याकडे ते समोरच्याचे आनंदसुद्धा बघायचा असतो. तर आता तुम्हाला जर हवी असेल साडी तर सिंगल साडी तुम्हाला 1150ला मिळेल आणि जर तुम्हाला 2 साड्या हव्या असतील तर तुम्हाला 2200ला 2 साड्या मिळतील. एका शिपिंगवर तुम्ही मागवू शकता आणि तुम्हाला त्याच्यावर सुंदर गिफ्टसुद्धा मिळणार आहे. इवन ही आपली 31 ऑगस्टपर्यंत आपली ऑफर असणार आहे. मी आणि तुम्ही बघू शकता, मी हा जो ड्रेस वेअर केलेला आहे ह्याच्यावर मी अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे. तो ड्रेसचा पूर्ण हा 750चा ड्रेस आहे. खूप सुंदर लुक जात आहे. माझ्या मैत्रिणीने सुद्धा तिच्या बड्डेला घातलेला आणि मी सुद्धा इवन माझा बड्डे येणार आहे पुढे, त्या बड्डेला सुद्धा मी हाच वेअर करणार आहे. मला खूप आवडला याचा लुक, सिम्पल आणि सोबर, इतकं गोड वाटतो की कसलंच काही हे नाही आहे, मस्तपैकी परफेक्ट. मला थोडा एक्सेल लूजच होतो हल्ली, मी फिटिंग करून घेणार आहे, पण कम्फर्टेबल आहे. आता मी दुसऱ्या साड्या दाखवते. ह्या ज्या साड्या, ही जाल पॅटर्न आहे, ही नथ पैठणी आहे. ह्या ज्या साड्या मी पहिल्या 850 रुपयाला विकलेल्या आहेत ऑनलाईनसुद्धा आणि ऑफलाईनसुद्धा. पण जर आता तुम्हाला ह्या साड्या हवी असेल, सिंगल साडी 750 रुपये फ्री शिपिंग, आणि जर तुम्हाला 2 साडी हवी असेल तर तुम्हाला 1400ला 2 साडी मिळून जातील एका शिपिंगवर. ठीक आहे, तुम्ही याच्यातले कलर्स बघू शकता. ही जाल पॅटर्न आहे. आता ह्याच्यातले पण काही सिलेक्टेडच कलर राहिलेले आहेत. खूप त्याच्यामध्ये घरी येऊन सुद्धा माझ्या मैत्रिणी घेऊन जातात, चांगली त्यांनी रिस्पॉन्स दिला आणि कपडाची साडीची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. तुम्ही बघू शकता ही जाल पॅटर्नमध्ये अशी जाणार आहे. हा एक कलर राहिलेला आहे. हा डार्क जांभळा कलर आहे, हा आपला मोरपिसी कलर आहे आणि हा पिंक कलर आहे. हे 3 कलर याच्यामध्ये राहिलेले आहेत I think. आता मी तुम्हाला नथ पैठणीचे पण दाखवते. नथ पैठणी तुम्हाला सगळ्या नथ पैठणी तक्षशिला आहे आणि ही जाल पॅटर्न आहे. हे तुम्हाला तिन्ही तुम्हाला सिंगल 750 आणि तुम्हाला 2 हवे असेल तर तुम्हाला 1400. पण तुम्हाला एव्हरी इच साडीवर तुम्ही 2 परचेस केलं तर तुम्हाला 2 गिफ्ट मिळतील आणि ते गिफ्ट मी माझ्याकडून देणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही असं कुठे ऑफिस वेअरला वगैरे घालू शकता. असं इतकं सुंदर आणि नाजूक ते गिफ्ट असणारच आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आता हे बघा, जे नथ पैठणीमध्ये हा डार्क जांभळा कलर, त्याला पिंकचं कॉन्ट्रास्ट आहे. मी ओपन करून दाखवत नाही, प्लीज तुम्ही जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मला सांगा मेसेज करून, मी तुम्हाला नंबर देईन, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता. तुम्ही बघा, हा आपला पेट्रोल ब्लू कलर आहे, त्याला पण पिंकचं कॉन्ट्रास्ट आहे. या सगळ्या मोस्ट ह्याला पिंकचंच कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. ही साडी पण नथ पैठणीला पिंकचं कॉन्ट्रास्ट आहे. ही पिंकमध्ये आहे, त्याला हा डार्क पर्पलचा कॉन्ट्रास्ट आहे. हे बघा, ही आपली अबोली कलर आहे, अबोली ग्रीन कलरचा आहे. हा डार्क जांभळा कलर पण खूप छान वाटतो, पर्पल म्हणजे आपला पैठणी कलर त्याला. आणि याची कॉपरमध्ये जरी जाते, कॉपरची आहे विविंग जरीची. नथ बघा, नथ पैठणी. हा बघा, हा एक बॉटल ग्रीन आपला. हे नथ पैठणीचे सगळे. ओके, जाल पॅटर्न मध्ये एक अजून आहे. हे बघा, जाल पॅटर्न मध्ये अजून एक ब्लू कलर आहे. ठीक आहे, हा एक बॉटल ग्रीन सुद्धा जाल पॅटर्न मध्ये आहे. म्हणजे जाल पॅटर्न मध्ये 4-5 कलर आहेत अजून. आता तुम्हाला मी तक्षशिलाचे दाखवते कलर. तक्षशिलामध्ये तर खूप सोल्ड झालेत, फक्त 5-6 कलर सिलेक्टेड राहिलेत, ते दाखवते मी. हा एक बॉटल ग्रीन आहे, तक्षशिला कॉपर जरी आहे, तुम्ही बघू शकता. खूप गोड साडी आहे. मी याच्या अगोदर एक तक्षशिला साडीमध्ये I think video पण बनवलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. इतकं सुंदर असं हे. हे बघा, ह्याला पण पेट्रोल ब्लू कलर आहे. हा थोडासा मोरपिसी कलर टाईप आहे आणि ह्याला पण कॉपरची जरी आहे. हा आपला सगळ्यांचा आवडता ट्रेंडिंग कलर पॅरट ग्रीन, याला पण कॉपर जरी आहे. ह्याला पण एक कॉपर जरी आहे. तक्षशिलामध्ये दोन आहेत, पॅटर्न सेम आहे, फक्त जरीचा एक एक गोल्डन जरी आणि एक कॉपर जरी. तर तुम्हाला जर कोणती आवडत असेल तर तुम्ही नक्की सांगा. अजून तक्षशिलामध्ये ह्या बघा, हा एक आहे, हा पॅरोट, हा आपला गोल्डन जरीचा आहे. ह्याच्या अगोदर जो मी कलर दाखवला तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकता, हे जरीचं, ही कॉपर जरी आहे आणि ही गोल्डन जरी आहे. त्याच्यामुळे सेम कलरमध्ये दोन आहेत, कॉपर आणि गोल्डन. हे पण ही सिल्वर कॉपर जरी आहे. हा आपला डार्क पर्पल कलर, ह्याला ही गोल्डन जरी आहे. हा पिंकमध्ये गोल्डन जरी आहे याला. हा बॉटल ग्रीन, याला पण गोल्डन जरी आहे. हा आपला अबोली पिंक, ह्याला सुद्धा गोल्डन जरी आहे. तक्षशिलामध्ये जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही बुकिंग करताना तुम्ही लक्षात ठेवा, एक कॉपर जरी आणि गोल्ड जरी. ही सुद्धा गोल्ड जरी आहे. हा सुद्धा आपला पेट्रोल ब्लू कलर सध्या ट्रेंडिंगमध्ये. तक्षशिला, नारायणपेठ, तक्षशिला पुन्हा पुन्हा येत आहे आणि नारायणपेठ तर सध्या ट्रेंडिंगचीच आहे. अजून तुम्हाला मी एक साडी दाखवते येवला पैठणीची. ती साडी मी 1000ला सेल केलेली आहे, पण आता मी ऑफरमध्ये मी ती साडी फक्त 900 रुपये फ्री शिपिंगमध्ये देणार आहे. तुम्ही साडी बघू शकता. साडीची प्राईस 1100 आहे, पण मी स्वतः साडी 1000 रुपयाला सेल केलेली आहे. तुम्ही साडी बघू शकता, इतकी सुंदर आहे. हातात आल्यानंतर तुम्हाला कपडा कळेल त्याचा, खूप सुंदर आहे त्याचा. तुम्हाला मी ब्लाऊज दाखवते ह्याच्या. ह्याला ॲक्च्युली रेड ग्रीन कॉन्ट्रास्ट, हा ब्लूला हे डार्क असं ग्रीनिश कलरचं हे आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. खूप सुंदर साडीचा कपडा पण जातोय आणि खूप कलर पण खूप सुंदर वाटतो हा. या साड्यांची घडी एकदा निघाली की ती बसत नाहीये, कारण ती प्रेस घडी असते, त्याच्यामुळे यांना प्रॉपर व्यवस्थित ठेवावं लागतं. हा एक डार्क जांभळा कलर आहे, त्याला ग्रीनिश कलरचा कॉन्ट्रास्ट होता. हा आपला मस्तपैकी पेट्रोल ब्लू कलर आहे, बघू शकता तुम्ही. जसं दिलेलं आहे तसाच आहे.
याला तुम्ही बघू शकता पिंक कलरचं आतमध्ये दिलेलं आहे ब्लाऊज पीस. खूप सुंदर वाटते साडी. कपडा इतका स्मूथ आहे आणि बसली तर एकदम चापून चोपून बसणार साडी. साडी अजिबात फुगणार नाही आहे ती. या साड्यांना इतकं सुंदर प्रमाणे जर व्यवस्थित ब्लाऊज वगैरे स्टिच करून छान तुम्ही घातलात ना तर नक्कीच तुम्ही खूप सुंदर उठून दिसाल. साडी इतकी सुंदर आहे. ही साडी मी 1000ला सेल केलेली आहे. या साडीची प्राईस 1100 आहे, पण मी ही साडी तुम्हाला, तुम्ही जर मागवलात तर आता ऑफर प्राईसमध्ये 900 रुपये फ्री शिपिंगमध्ये मिळेल. एक येल्लो साडी आहे. तुमच्या कोणत्याही लुकसाठी, इवन आता आपल्याला आपले आपले सण चालू होणार आहेत, आपले दिवाळी आल्यानंतर आपल्या इथे लग्न समारंभ असतात. इतकी सुंदर वाटते ना येल्लो साडी, बघा ना तुम्ही किती गोड कलर वाटतो. आणि ह्याला पूर्ण हिरवा, I think हिरवा हिरवा म्हणजे तुमचं पूर्ण जर कोणाचं लग्नामध्ये घ्यायची असेल त्यांना तर तुमच्या लग्नाचं लुक तयार होईल यात हळदीचं. इतकी सुंदर साडी आहे. एकदम लाईट वेट आहे, जास्त पण हेवी नाही आहे. पैठणी, येवला पैठणी आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही आहे. खूप सुंदर अशी आहे, आरामात तुम्ही परचेस करू शकता. हा आपला सगळ्यांचा आवडता ग्रे कलर. ग्रे कलर हा इंग्लिश कलरमध्ये मानला जातो. ऑफिस वेअरला तुम्हाला सिम्पल अँड सोबर, आणि ह्याला रेड कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. ऑफिस वेअरला जर तुम्ही यूज करणार असाल तर सिम्पल असा इतका इनोसेंट लुक आणि इतकं छान दिसेल ना, कारण तो एक बोलतात ना डार्क वगैरे आजकाल कोण जास्त घालत नाही. आपण घालतो पण ते लग्न कार्याला वगैरे, पण ऑफिसमध्ये आपल्याला असं सिम्पल सोबर आणि एकदम डिसेंट लुक हवं असतं. तर त्याच्यामुळे आपण असे थोडेसे लाईट आणि असे इंग्लिश कलर टाईप आपण पसंत करतो. मग त्यामध्ये हा कलर नक्कीच मोडतो. खूप सुंदर आहे ही सुद्धा साडी. तुम्हाला जर आता ऑफरमध्ये 31 ऑगस्टपर्यंत आपली ऑफर चालणार आहे, त्यामुळे तुम्ही ती ऑफर एक घेऊ शकता. तो डार्क जांभळा होता आणि हा डार्क निळा आहे. तुम्ही बघू शकता ह्याला कोणतं दिलेले आहे. हा, याला रेड कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. ही पण साडी खूप सुंदर, तुम्ही बघाल ना खूप छान साडीचं लुक जाणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर साडीचं लुक जाईल. एकदम वेगळीच वाटते साडी, खूपच सुंदर वाटते.
ज्या साड्या नेसतात त्या लेडीजला साडीचा मोह आवरत नाही. आपल्याला माहिती आहे आपल्या साड्यांचं काय असतं. माझ्या घरात तर तेच हालत आहे. सगळेजण ओरडत असतात, साडी ठेवायला कपाट कमी पडायला लागले आता. काय करणार, साडी प्रेम आवरतच नाही ना आपलं. इतकं सुंदर सुंदर तुम्हाला हे कलेक्शन आणि अजून पुढे येणार आहे, पण मी सध्या ऑफरमध्ये हे काढते, कारण आता थोडं पावसाळा झाल्यानंतर तुम्हाला एक नवीन माझं शॉपचं मिळेल न्यूज. तुम्ही बघू शकता. जर तुम्ही फॉलो आहात मला आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असाल तर तुम्हाला कळेल की आता म्हणजे आता मी जास्त काही व्हरायटी आणत नाही, नेमक्याच आणते. पण त्यासुद्धा मी अजून वाढवण्यासाठी आता माझ्या सध्या माझ्याकडे थोडी जागेचा पण प्रॉब्लेम आहे. पण इवन मी जे आता करणार आहे पुढे ते माझ्या शॉपसाठीच आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला नंतरच ते सगळं सरप्राईज समजेल. हे बघा, हे कांजीवरममध्ये साडी आहे. साडीचं लुक बघा. ही साडी मी 1450ची बाहेरला देतात. साडीची प्राईस 1450 आहे. मी ही साडी 1350पर्यंत दिलेली आहे इवन सगळ्यांना. पण आता ही साडी आणि दुसरी कोणतीही साडी तुम्ही घ्या, ही 1150 तुम्हाला फ्री शिपिंगला पडेल. ही साडी आहे, अजून एक दाखवते. कांजीवरममध्ये कोणतीही साडी तुम्ही घ्या, 1150ला पडणार. या साड्या मी 1250, 1350ला विकलेल्या आहेत. ही 1300ची साडी आहे. खूप छान लुक जातो याचा आणि असा भरलेला ब्लाऊज जातो त्याचा. खूप सुंदर लुक आहे तिचा. ही साडी तुम्ही इवन सगळ्या साड्या तुम्हाला हे कांजीवरममध्ये ज्या तुम्ही बॉक्स पॅकिंग घेणार आहे या साड्या तुम्हाला 1150 फ्री शिपिंगमध्येच पडणार. त्याला प्लीज ऑप्शन नाही आहे की दोन घेतल्यानंतर कमी करा, कारण ऑलरेडी मी कमीमध्येच देते. हे बघा, स्काय आणि पिंक आहे. ही साडीसुद्धा 1150 फ्री शिपिंग. हा, तुम्ही एका शिपिंगमध्ये तुम्ही दोन मागू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण वेटप्रमाणे जाईल, कारण ह्या हेवी आहेत. आणि अजून एक दोन साड्या मी तुम्हाला दाखवते. ह्यासुद्धा मी 1000लाच विकलेल्या आहेत. हे बघा, हे सुद्धा पैठणीचा प्रकारच आहे आपला, साटण पैठणी आहे. कपडा इतका सॉफ्ट आहे मस्तपैकी. जरी बघा, जरी बघू शकता. तर मी हे तोडत नाहीये, कारण मग ते राहिलं की निघतात.
ही मी 1000ला साडी दिलेली आहे, पण ह्याच्यात आता मी तुम्हाला ऑफरमध्ये 900 रुपयाला ही साडी पडेल, फ्री शिपिंग. दोनच कलर ह्याच्यातले राहिलेले आहेत. सुरुवातीला मी आणलेले ह्याच्यातले कलर चांगले, ते सगळे सोल्ड झालेले. तर ह्याच्यामध्ये हा एक मोरपिसी कलर म्हणजे पेट्रोल ब्लू कलर आपला राहिला आहे. ह्याला जरीची आहे काठ, किती सुंदर लुक आहे, ते सिम्पल आणि सोबर. आणि हा एक राहिलाय, हा एक पैठणी कलर. हे दोन कलर आहेत, सेम साडी आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला तुमच्या गौराईसाठी वगैरे हवे असतील तर ही एक साडी 900ला, दोन साडी तुम्हाला ह्याच साड्यांमध्ये त्या याच्या कांजीवरमच्या साड्यांमध्ये प्लीज तुम्ही असं दोन दोन साड्यांवर ऑफर द्या असं नका बोलू. ह्या साड्यांमध्ये आणि ज्या दुसऱ्या पैठण्या आहेत, नथ पैठणी ह्यांच्यावरच मी अशी ऑफर देते. त्याच्यावरती मी ऑलरेडी प्राईस कमी केली. ही तुम्ही सिंगल घेतलात तर 900ला एक फ्री शिपिंग, आणि जर तुम्ही दोन घेतलात तर ही तुम्हाला 1700ला दोन पडून जातील. म्हणजे त्याच्यात सुद्धा तुम्हाला 1800 द्यायची गरज नाही, 1700ला तुम्हाला दोन पडून. आणि ह्या सगळ्या साड्यांवर गिफ्ट नक्की असणार आहेत. इवन तुम्ही दोन घ्या, तीन घ्या, कितीही घ्या, प्रत्येक साडीला गिफ्ट जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही 31st पर्यंत तुम्हाला ऑफर आहे आपली. आणि आपली ही ऑफर तुम्ही आता सण येतात त्याच्यामुळे तुम्ही लवकर लवकर पटापट ऑर्डर केलात तर तुम्हाला मिळेल, नाहीतर आता तर तुम्ही बघताय तुम्ही सीझन चालू झालेला आहे, पटापट सेल, कारण मी एकदा सेल झाल्यानंतर मी पुन्हा तो स्टॉक आणणार नाही आहे, कारण मला पण स्टॉक परत पुन्हा आणणार नाही आहे. सारखं सारखं तो आणायला स्टॉक, मग मला आता परत माझ्या रूमचं ॲक्च्युली काम होणार आहे, त्याच्यामुळे ते सरप्राईजच आहे मला, कुठे ठेवायचं सगळं, काय ठेवायचं. त्याच्यामुळे मी आता जो स्टॉक गेल्यानंतर मी आणणार नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला जर नक्की तुम्हाला जर कोणतंही आवडत असेल तर तुम्ही सांगा मला, पैठणीमध्ये सांगा तुम्ही, प्रत्येक गोष्टीवर ऑफर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला ह्या सगळ्यांवर फक्त तुम्हाला दोन साड्या घेतल्यानंतर अजून कमी होईल ही तुम्ही प्लीज हे मागू नका. तुम्ही बघू शकता, तुम्हाला नथ पैठणीवर दिले ऑफर, तुम्हाला कांजीवरमवर दिले, तुम्हाला इवन तुम्हाला नारायणपेठवर सुद्धा मी दिले. जी साडी मी 1250ला विकलेली आहे बाहेर, ती साडी आता जर तुम्हाला हवी असेल तर 1150मध्ये फ्री शिपिंगमध्ये. आणि जर दोन पाहिजे असतील तर तुम्हाला मी दोन बारा 2200ला दोन मिळतील. त्याच्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल माझं कलेक्शन तर प्लीज सबस्क्राईब करा आणि ऑर्डरसुद्धा करा. एकदा ट्रस्ट ठेवून तुम्ही ऑर्डर केला तर तुम्हाला कळेल की क्वालिटी काय आहे. नवीन आहे म्हणून असं विचार करू नका, पण प्लीज जो तो प्रत्येकजण आपापल्या परीने करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जर मी ऑनलाईनमध्ये आता जर सेल करणार आणि तिथे जर फ्रॉड केला तर मग मला इवन माझाच स्वतःचं नुकसान आहे ना, मी पुन्हा करू शकतच नाही आहे. कारण एकदा ते बॅड कमेंट्स, लोक चांगली कमेंट्स करण्यासाठी खूप वेळ लावतात, चांगल्या गोष्टी बोलण्यासाठी शिकण्यासाठी वेळच लागतो नेहमी, पण चुकीच्या गोष्टी बोलायला आणि शिकायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यावर तुम्हाला जर असं वाटतं की जे जर एकदा तुम्ही ट्रस्ट करून बघा की घेऊया आपण, इतर कुठे घेण्यापेक्षा इथे घेऊया, तर जर तुम्हाला तिथे जर प्रॉब्लेम आला तर मी स्वतः बसलेली आहे. माझा नंबर, पर्सनल नंबर मी दिलेला आहे. माझा बिझनेस नंबर आहे पण मी सध्या तो यूज करत नाही आहे. माझा पर्सनल नंबरच मी दिलेला आहे, कारण मोस्टली तर माझ्या मैत्रिणी वगैरे जे मला बघतात ते तीच लोकं फॉलो केलेले आहेत, तेच लोकं ऑर्डर करतात. पण अजून आपले आपले चांगले चांगले कलेक्शन अजून इतरांपर्यंत पोचावे आणि कमी रेंजमध्ये, आणि मला स्वतःला सुद्धा आवडेल की अजून कमी रेंजमध्ये मी चांगल्या प्रोडक्ट्स आणावे. पण आता मी माझ्या इथे जागेचा खूप प्रॉब्लेम आहे, ठेवण्यासाठी पण नाही आहे. त्यामुळे जो येतो माल तो जसं जातो तसं मी नवीन नवीन हे करत राहते. मग आता जर तुम्हाला हवे असतील आणि तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझ्या पेजला सबस्क्राईब करा, यूट्यूब चॅनलला पेजला पण फॉलो करा, FBला इंस्टाग्रामला सुद्धा मला फॉलो करा. Shree Sadguru collectionच्या नावानेच सगळीकडे आहे. आणि इवन तुम्हाला जर आवडत असेल कलेक्शन तर नक्की ऑर्डर करा. एकदा प्लीज ट्रस्ट ठेवून ऑर्डर करा आणि मग तुम्ही मला नंतर सांगा. ठीक आहे, जय सद्गुरू, thank you.